हाय हॅलो, तर आज होती रमाबाई जयंती, त्याच निमित्तानं आम्ही मस्त हे तुम्हाला फेटे बांधताना दिसत आहे. तर विहारात गेलो होतो आम्ही आणि तिथं मस्त मोठा प्रोग्राम ठेवला होता सर्वांनी मिळून, तर त्यासाठी सर्व फेटे आणले होते. आणि आज विहारात प्रोग्राम होता म्हटल्यावर मग सकाळीच लवकर लवकर कामं आटपले, कारण की टाईमवर तयारी करायचं म्हटलं का खूपच गडबड होऊन जाते मग, आणि मुला मुलांची पण तयारी करून द्यावं लागते ना त्यामुळं. आणि मग सकाळीच सगळे कामं वगैरे आटपले आम्ही, दुपारीच कपडे वगैरे पण धुवून घेतले होते, जेवण वगैरे पण झाले होते. आणि आज संध्याकाळी पण माझा मोठा भाऊ पण येणार होता, त्याच्यामुळं मग मी थोडेसे लवकर लवकर कामं केले. आणि तरी पण तो यायच्या टायमालाच आम्हाला इकडे विहारात जायचं होतं. मग तो आल्याच्यानंतर त्याला चाय वगैरे बनवून दिला मी, आणि पिनूची पण तयारी करून घेतली आणि मितांशची पण तयारी करून दिली. आणि मितांश तर अगोदरच गेला होता, पण मी थोडीशी लेट गेली होती मागून. बाया वगैरे सर्व जमल्या होत्या, पण प्रोग्राम काय अजून चालू नव्हता झाला. आणि मग गेल्याच्यानंतर मग सर्व म्हणत होते की फेटे बांधा म्हणून, तर मग मी पण फेटा बांधून घेतला. आता बांधतच आहे म्हटलं फेटा, तर तुमच्यासोबत शेअर पण करावं म्हटलं थोडंसं की ते कसे बांधतात ते. आणि फेटा वगैरे बांधून झाला होता आणि मग मस्त आम्ही फोटो वगैरे काढले होते, व्हिडिओ काढले आणि खूप छान वाटत होतं. आणि फेट्याचा कापड एवढा छान होता ना की खूपच मस्त शायनिंग करत होता. आणि मग प्रोग्रामला पण सुरुवात झाली. नगरसेवक वगैरे आले होते आमच्या तिथलचेच निवडून आलेले, तर त्यांचे स्वागत वगैरे केले. नंतर केक कटिंग करून घेतला आणि मस्त व्हिडिओ फोटो वगैरे काढून आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर अगोदर चेंज केलं, कारण की स्वयंपाक राहिला होता. मिस्टरांनी आज फिश आणली होती, तर फिश वगैरे सगळं छान वॉश करून घेतली आणि थोडीशी फ्राय करायची होती. तीन चार पीस फ्राय करून घेतले, कारण मुलांना आवडतात. आणि त्याच्यानंतर मग मसाला पण काढून घेतला होता मी आणि भाजी पण करून घेतली होती. आणि भाजी पण बनवून झाली होती माझी आणि खूप मस्त झाली होती, एकदम साधी सिंपल. आणि आज म्हटलं फिश आहे तर पोळ्याच्या जागी दुसरं काहीतरी बनवावं म्हटलं, कारण की फिश म्हटलं की ज्वारीची भाकर छान लागते, म्हणून म्हटलं आता ज्वारीची भाकरच बनवते म्हटलं आज. तर मग ज्वारीचं पीठ पण होतं थोडंसं घरामध्ये, तर म्हटलं होऊन जातात त्याचे चार पाच भाकरी. तर मग त्याच्याच भाकरी वगैरे पण करायला घेतल्या. आणि भाकरी मला थोड्याशा नाही जमत, पण तरी पण आता थोड्याशा यायला लागल्या, अगोदर नव्हत्या येत. आणि भाकरी वगैरे पण करून झाल्या होत्या. मग आम्ही मस्त जेवण वगैरे पण करून घेतले होते. मिस्टरांनी, मी आणि माझ्या भावानी सर्वांनी मिळून आम्ही जेवण करून घेतले. आणि आज परत मितांशी थोडीशी तब्येत खराब झाली होती, कारण की त्याला ते माहीत नाही काय झालं ते, पण थोडंसं पोटच दुखत आहे त्याचं आणि उलट्या पण करते तो मधामधात नाही. तर आज परत हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं काम पडलं. तर हॉस्पिटलमध्ये पण आम्ही थोडं उशिराच गेलो होतो, कारण की टाईमावरच त्याचं तसं झालं. जेवण वगैरे करून, कारण जेवण आमचे आठ साडेआठपर्यंत झाले होते आणि हॉस्पिटल आमच्या इकडले दहा वाजेपर्यंत चालू राहतात. तर मग आम्ही त्याला घेऊन गेलो आणि उशिरा गेलो, त्याच्यामुळे थोडेसे नम म्हणजे नंबर पण थोडासा लवकरच लागला.
घरी आलो आणि दुसऱ्या दिवसाचं पण शूट मी याच्यामध्येच ॲड केलं, कारण की त्या दिवशी म्हणजे दोन चार दिवस झाले माझा व्हिडिओ येतच नव्हता आणि का नव्हता येत तर त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे, तर ते पण तुम्ही नक्की बघ बघसाल. मी ते उद्याला अपलोड करीन. आणि त्याच्यामुळेच मग म्हटलं आता दोन दिवसाचे कशा मोबाईलमध्ये स्टोरेज पण जास्त होऊन जाते, त्याच्यामुळं म्हटलं मग याच्यामध्येच ॲड करून घेतो, कारण की तो व्हिडिओ एडिट करताना मला खूप प्रॉब्लेम गेला. पण तरीही म्हटलं मी या टाईम या व्हिडिओमध्ये एवढा वेळ घातला म्हटलं दोन तीन तीन चार घंटे, तर तो म्हटलं जसा आहे आता जसा झाला डाउनलोड तसाच मी व्हिडिओ अपलोड करतो आणि तसंच अपलोड पण केला मी. आता त्याला व्ह्यू येवो की न येवो. आणि दुसऱ्या दिवशी पण मग सकाळीच तयारी वगैरे करून घेतली आम्ही, नाश्ते वगैरे करून घेतले होते आणि फेस पॅक लावायचं होतं, पण हे रात्रीच लावून घेतलं होतं मी, कारण की फेशियल करायला तर वेळ मिळालाच नाही. आता म्हटलं उद्या सकाळी प्रोग्रामला जायचं आहे, कुठे गेलो होतं ते तुम्हाला समोर नक्कीच दिसेल, तर व्हिडिओ पर्यंत शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉन पण ऑन करसान. तर फेशियल करायला तर वेळ नव्हताच, पण तरी म्हटलं आता थोडंसं घरीच करून घेते, कारण की स्वतःच्या हाताने एवढं जास्त ग्लो येत नाही आणि थोडंसं म्हणजे होत पण नाही छान, जसं दुसऱ्यांच्या हातातून करून घेतलं तसं होत नाही. तरी पण म्हटलं थोडंसं करावं म्हटलं, कारण की सकाळीच प्रोग्रामला जायचं होतं. तर स्क्रब वगैरे करून घेतला आणि डायरेक्टच फक्त एक पॅकच लावून घेतला मी डिटॅनचा, बाकी दुसरं तर काही केलं नव्हतं. आणि थ्रेडिंग वगैरे तर मी एक दोन दिवस अगोदरच करून घेतली होती. म्हटलं आता असं म्हटलं नसलं नाही केल्यापेक्षा बरं म्हटलं असंच. तर मग मी रागाचा डिटॅनचा पॅक मिळतो तो लावून घेतला आणि याचा ग्लो इन्स्टंट मिळतो, खूप छान येतो. सकाळी बघा तुमच्या माझ्या चेहऱ्यावर किती ग्लो आला होता मेकअप केल्याच्यानंतर. मेकअप पण मी केला होता, असं नाही म्हणत की मी केला नाही, पण थोडा लाईटच केला होता, पण तरी पण खूप छान ग्लो आला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही तयारी वगैरे करून गेलो होतो कुंकासाठी, कारण कुंकू होतं माझ्या हे चुलत नणंदबाई आहेत आणि सिस्टर पण लागते माझी. तर तिथं गेल्याच्यानंतर अगोदर जेवण वगैरे करून घेतले होते आम्ही, कारण की उशीर झाला होता, तिकडचे पण पाहुणे थोडेसे लेट आले होते, त्याच्यामुळे मग सर्व अगोदर जेवण वगैरे करून घेतले होते. त्याच्यानंतर मग कुंकू झालं आणि कुंकाला पूर्ण चार साडेचार वाजले होते. आणि ते प्रोग्राम वगैरे झाल्याच्यानंतर मग आम्ही थोडा वेळ तिथं थांबलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. घरी आल्याच्यानंतर पण जास्त स्वयंपाक काही करायचा नव्हता, कारण की आम्ही तिकडनं जेवण आलो जेवण करून आलो होतो. आणि स सकाळी मी थोडीशी बिर्याणी करून घेतली होती माझ्या भावासाठी, कारण की तो आला नव्हता सोबत आमच्या. तर मग तेच आम्ही रात्री थोडीशी खाऊन घेतली आणि असा होता आजचा ब्लॉग. तर चला मग भेटू, बाय.